नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, लाडक्या बहिणींना मोबाईल गिफ्ट मिळणार, तर यासाठी कोणत्या महिला पात्र राहणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींना मोबाईल गिफ्ट मिळणार ही बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून खूपच व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, शासनाच्या अगोदरच लाडक्या बहीण योजनेचे पैसे देता देता नाकीदम आलेला आहे. तर लाडक्या बहिणींना मोबाईल वगैरे काही गिफ्ट मिळणार नाही. कोणत्याही ॲपवर तुम्ही तुमचे रजिस्ट्रेशन म्हणजेच फॉर्म वगैरे काही भरू नका, कारण ही सर्व अफवा आहे. लाडक्या बहिणींना मोबाईल देणे दूरच, त्या अगोदर ज्या आशा स्वयंसेविका आहेत तसेच अंगणवाडी सेविका आहेत त्यांना मोबाईल गिफ्ट मिळणार आहे याचे जी आरसुद्धा मागे निघाला होता, परंतु त्यांनासुद्धा अजूनपर्यंत मोबाईल देण्यात आलेला नाही. तर लाडक्या बहिणींना मोबाईलसुद्धा देण्यात येणार नाही, त्या संदर्भात जी आरसुद्धा निघालेला नाही आहे. तर तुम्ही अशा कोणत्याही अफवा ॲपवर म्हणा किंवा एखाद्या वेबसाईटवरती तुम्ही तुमचे रजिस्ट्रेशन करू नका, तुमची माहिती वगैरे त्यात भरू नका. विनाकारणच तुम्ही तुमचे फॉर्म वगैरे भरून घेसाल आणि तुमचे अकाउंट खाली करून घेसाल. तर यामध्ये फक्त मोबाईल गिफ्ट दिला गेला तर अंगणवाडी सेविकांना व आशा सेविकांना मोबाईल गिफ्ट दिल्या जाणार आहे. या शासनाने अगोदरच दिवाळी बोनस म्हणून दोन महिन्याचे पैसेसुद्धा वितरित केले आहे.
आणि आता हे शासन जर निवडून आले तर ही योजना चालू राहू शकते, अन्यथा दुसरे शासन जर निवडून आले तर ही योजना चालू राहणार की नाही हे काही सांगता येणार नाही. तर तुम्ही कुठल्याही फेक लिंकवरती किंवा ॲपवरती तुमचे रजिस्ट्रेशन करू नका आणि कुठल्याही अफवाला बळी पडू नका, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.